बोलती पुस्तके. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. साहित्यरत्न या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी गुंताड, प्रकरण विसावे. भगभगीत दुपार, सूर्यमाथ्यावर, टळटळीत उन्ह. अशावेळी नव्या जीवनाची सुरुवात करण्यासाठी बाहेर पडलो होतो रामासारखा. पण रामाला 14च वर्षांचा वनवास होता. त्यानंतर तो पुन्हा आपल्या राज्यात, आपल्या राजवाड्यात परत येणार होता. त्याच्यासोबत त्याचा एक भाऊ होता. मला माझ्या भावानेच बेदखल केले होते कायमसाठी. पुन्हा परतण्याचा प्रश्नच नव्हता. परतीचा मार्गच ठेवला नव्हता त्याने. माझी अवस्था श्रावण बाळासारखी झाली होती. श्रावण बाळ आपल्या अंध आईवडिलांना घेऊन तीर्थयात्रेला जाण्यासाठी बाहेर पडला होता आणि मी आई वडिलांना घेऊन विजनवासात चाललो होतो. मी काय होणार माझं काही समजत नव्हतं. कुठं जायचं, कुठं राहायचं, कुटुंबाचा भार कसा पेलायचा. नजरेसमोर लांब लांबपर्यंत काहीच आश्वासक परिस्थिती दिसत नसताना भर दुपारच्या अंधारात चाललो होतो, चाचपडत, ठेचकाळत. गावाबाहेरच्या एका झाडाखाली आलो आणि आईबाबांना म्हणालो, बाबा, आई, इथं सावलीत थोडा वेळ बसा, मी जरा जाऊन येतो. म्हणून भिकाऱ्यासारखं सगळ्यांना झाडाखाली बसवून 8 एक किलोमीटर असल्या मित्राच्या वाडीत आलो. माझा मित्र सुनील खोत, त्याच्या घरी गेलो. मला बघताच, अरे अनंता, ये ये, म्हणून त्याच्या आईने आत बोलावलं. अचानक आलास, तेही अशा भर उन्हात? तिने विचारलं. माझ्यासमोर प्रश्न पडला, काय आणि कसं सांगावं. बैस, पाणी आणते आधी, म्हणून ती आत गेली. जाता जाता तिने सुनीलच्या बाबांना आवाज दिला, अहो अनंत आलाय, बाहेर या.
आज काय भर दुपारी उगावलास म्हणत बाजूच्याच खोलीतून ते बाहेर आले. अंगात बनियन आणि खाली गुडघ्यापर्यंतची बरमोडा चड्डी. झोपले असतील बिचारे जेवण करून. आपण उगाच त्यांची झोपमोड केली. सॉरी म्हणून दिलगिरी व्यक्त करावी का असं मनात आलं. एवढ्यात घे, उन्हातनं आलायस म्हणून तिनं पाण्याचा ग्लास माझ्यासमोर धरला. घे, माठातलं पाणी आहे, थंडगार आहे, बरं वाटेल तुला. माझ्यासमोर बसलेले झाडाखाली बसले तहानेने व्याकुळ झालेले आई वडील, बायको, मुलगा दिसायला लागले. तहान लागली होती पण पाणी पिण्याचं धाडस झालं नाही. पाण्याचा ग्लास घेऊन मी बाजूला ठेवून दिला. अचानक कसा काय आलायस, काय चाललंय वगैरे ते विचारायला लागले आणि मला न विचारता, मला न जुमानता मला रडायला आलं. मी रडायला लागलो. रडा आवरेच ना मला. ते गडबडले. काय झालं, मी का रडतोय त्यांना समजेना. समजणार तरी कसं? पटकन माझ्याजवळ येऊन खांद्यावर हात ठेवून त्याने विचारलं, काय झालं रे? त्यांनी विचारलं तसा मी अधिकच रडायला लागलो. ते मग माझ्या शेजारच्या खुर्चीवर बसून शांतपणे माझ्या पाठीवर हात फिरवत राहिले. काही वेळात मी स्वतःला सावरलो. डोळे पुसून घेऊन सॉरी म्हणालो. असू दे, सॉरी म्हणण्याची काही गरज नाही, ते म्हणाले. आता सांग काय झालं? एवढं रडतोयस म्हणजे काहीतरी गंभीर आहे. सांग, तू बोल, काहीतरी मार्ग काढू आपण. मी मग त्यांना सगळं सगळं सांगितलं. सुनीलचे वडील बघतच राहिले आश्चर्यानं. त्यांचा विश्वासच बसत नसावा असा त्यांचा चेहरा सांगत होता. शेवटी चिडूनच ते म्हणाले, त्या नालायकाची ही हिंमत, अंगावरच्या कपड्यावर घरातनं काढलं काढलं नाही हाकललंच. त्याला काय वाटलं? त्याला विचारणारं कोणी नाही? चल चल मी येतो, चल. निम्म घर टाक म्हणतो, स्वतःला समजतो कोण? मुळात तुम्ही बाहेर पडलाच का? तुझ्या बाबांनी असं घर सोडून यायला नको होतं, उलट त्यालाच घरातनं चालता हो म्हणायला होतं. ते जाऊ दे काका, मी म्हणालो. तसंही आता एवढं सगळं झाल्यानंतर त्याच्याबरोबर राहणं म्हणजे स्वतःला स्वतःच्या मनातून उतरल्यासारखं झालं असतं. अरे पण तुझाही त्या घरावर हक्क आहे. अजूनही तू घरी जाऊन तुझ्या वाट्याचं निम्म घर मागू शकतोस.
नाही, नकोच. मला आता त्याचं तोंडच बघायचं नाहीये. हक्काचा वाटा आहेच, ते नंतर बघता येईल. तो काही सुखासुखी देणार नाही. कायदेशीर मार्गाने जावं लागेल. आता या क्षणी मला एक खोली पाहिजे होती. कशीही असू दे, कुठेही असू दे, अगदी स्मशानात असली तरी चालेल, पण एक खोली पाहिजे. तुमच्या माहितीत कुठं असेल तर सांगा. मी हातापाया पडून खोली मागीन. भाडंसुद्धा देईन थोडं, पण एक खोली मिळवून द्या. काळजी करू नकोस, काका म्हणाले. सध्या शेतात एक झोपडीवजा खोली आहे, तिथं राहतोस का? बाकी दुसरी जागा नंतर बघूया. बघ, म्हणजे शेतात राहायची तयारी असेल तर सांग. काका, मी भावनातिरेकाने म्हणालो, स्मशानात राहायची तयारी असणाऱ्याला शेतातली खोली म्हणजे राजमहालासारखी आहे. राहीन मी तिथं. आज रोजी सगळ्यांची सोय होणं गरजेचं आहे. तसंही तुमचं शेत काही गावापासून फार लांब नाही, 2 किलोमीटरवर तर आहे. राहीन मी तिथं. चल मग, चावी देतो ती घे आणि जा. तुला शेत माहीतच आहे, सगळ्यांना घेऊन तिकडेच जा. माझ्या खांद्यावर थोपटत ते पुढे म्हणाले. इकडेच यायला सांगितलं असतं, पण तू समजून घे. तुझ्या आईबाबांना या वयात अशा परिस्थितीत कुणाच्या दारात जाऊन राहायला अवघड वाटेल, खूप यातना होतील. म्हणून तू त्यांना घेऊन सरळ शेताकडे जा. मी येतो नंतर. आपल्याकडे काही गाडी वगैरे नाही. हे घे पैसे, फाट्यावरची वडापची रिक्षा घे आणि सगळ्यांना रिक्षातून तिकडे घेऊन जा शेतावर. बळे बळे माझ्या हातात त्याने 100च्या 4 नोटा ठेवल्या आणि मला पिटाळलं. जा जा, वाट बघत असेल सगळे. काळजी करू नकोस, सगळं ठीक होईल. माझ्या डोळ्यात पाणी झालं. साहेब चला, 2 घास खाऊन घ्या, गाडीवाला म्हणाला. म्हणजे माझा खांदा हलवून त्यानं मला सांगितलं. याचा अर्थ 1-2 वेळा त्यानं मला सांगितलं असेल, पण ते मला ऐकायला आलं नाही. म्हणजे त्याला वाटलं असेल मला झोप लागली, पण त्याला काय माहीत की मी कुठून कुठे फिरून आलो आहे ते. चला साहेब, तो पुन्हा म्हणाला. गाडी एका टपरीवजा हॉटेलसमोर उभी होती. मला जेवण्याची अजिबात इच्छा नव्हती. मी त्याला म्हणालो, मला भूक नाही आहे, तू जेवून घे, मी बसतो इथं.
मग राहू दे साहेब, म्हणून तो सीटवर बसला. मनात आलं, त्याचंही जेवण झालं नसेल, आपल्यासाठी त्याला उपाशी ठेवणं बरोबर नाही. चल, मी म्हणताच चला, तो म्हणाला. आम्ही दोघे आत गेलो. भाजी, भाकरी, आमटी, भात असं काहीसं साधंच पण चांगलं जेवण होतं. खरं तर जेवणाची गरज होतीच, सकाळपासून काही खाल्लेलं नव्हतं. जेवणानंतर थोडी तरतरी आली. जेवणाचे पैसे ड्रायव्हरनेच दिले. म्हणाला, गावी पोचल्यावर गाडी भाडं देताना द्या म्हणे. मी मग आग्रह केला नाही. गाडी पुन्हा अंधाऱ्या रस्त्यावर स्वतःच्या प्रकाशात पुढे जायला लागली. मनात कुठंतरी चरकलं, चरचरून ओरखडा उठला. घरातले कुणीच जेवले नसतील आणि आपण जेवलो पोटभर, तेही ड्रायव्हरच्या पैशानं. अगतिक लाचार झाल्यासारखं वाटलं. गाडी पुढे जायला लागली आणि मी मागे, वर्षामागून वर्ष ओलांडत मागे मागे मागे. त्या दिवशीही जेवताना अशीच भावना झाली होती. किती आणि काय काय आठवायला लागलं. फक्त आठवतच नव्हतं तर समोर दिसत होतं. आता समोर घडल्यासारखं वाटायला लागलं, दिसायला लागलं, जसंच्या तसं. रिक्षातून उतरून मी आलेलं बघताच यश ओरडला होता आनंदानं, बाबा आले, बाबा आले. सगळ्यांचे डोळे मोठ्या आशेनं माझ्याकडे लागले होते. जणू मला एखादा परिसाचा दगडच मिळाला होता. आता कशाची काळजी नव्हती. जे पाहिजे ते सगळं मिळणार होतं. कुणाला काही कमी पडणार नव्हतं. चला बाबा, मी म्हणालो, आपली राहण्याची सोय झाली आहे. रिक्षा? बाबांनी एकच प्रश्नार्थक शब्द उच्चारला. कशाला पैसे खर्च केले एवढे? पासून आत्ता असा खर्च करणं परवडणार नाही आपल्याला पर्यंतचे अनेक प्रश्न त्या एका प्रश्नात होते. चालत गेलो असतो की, आई म्हणताच, 4 किलोमीटरवर जावं लागेल, एवढं कसं चालणार आई? कुठं जायचंय आपल्याला? बाबांनी चौकशी केली. सुनील जाधव माझा मित्र, माहीतच आहे तुम्हाला. त्यांच्या शेतात त्यांची एक खोली आहे, तूर्त तिथं राहूया, मग पुढचं पुढं बघूया. बाबा काही बोलले नाहीत. चल एवढंच म्हणाले. पुढे ड्रायव्हरच्या सीटवर जरासं बूट टेकून मी बसलो. आई, बाबा, यश आणि सुलू मागे बसले दाटीवाटीने. पडशील रे, आई म्हणाली. खरं तर पडण्यासारखं काही नव्हतं तरी आईला काळजी वाटली. आता आपल्यावर फार मोठी जबाबदारी असल्याची जाणीव मलाही झाली.
आता आपल्याला पडून चालणार नाही, मोडून चालणार नाही, रडून सुद्धा चालणार नाही. आता न रडता न घाबरता लढावं लागणार आहे. परिस्थितीशी झुंज द्यावी लागणार आहे. न थकता झटावं लागणार आहे. रस्ता सोडून रिक्षा एका बाजूला खडकाळ कच्च्या रस्त्यावरून अडकळत ठेचकाळत धावायला लागली. त्याची गती कमी झाली, पण ती धावायचं न सोडता पुढं यायला लागली. आपल्यालाही आता असंच पुढं जावं लागणार आहे याची जाणीव झाली. शेताकडे जाणारा रस्ता ओबडधोबड खाच खळग्यांचा होता. आपलं आयुष्यही आता असंच असणार आहे. इथं रस्त्याच्या कडेला मोठी मोठी हिरवी झाडं आहेत, तसे आपल्यासोबत आई बाबा आहेत, समंजस बायको आहे, हुशार शहाणा मुलगा आहे, अवखळ लागवी मुलगी आहे. मुलगी म्हणताच विनाची आठवण झाली. विनाला यातलं काहीच माहिती नव्हतं. घरात घडलेलं रामायण, वनवासाला गेल्यासारखं बाहेर पडलेलो आपण, यातलं काहीच तिला पाहावं लागलं नाही. हे एका अर्थी बरंच झालं म्हणायचं. वहिनीवर तिचा फार जीव आणि वहिनीचीच ती लाडकी. आपल्या काकूला सोडून जाताना तिने रडून गोंधळ घातला असता. आपल्यालाही मग बाहेर पडणं अवघड झालं असतं. शाळेला 4 दिवस सुट्टी होती म्हणून ती मामाबरोबर आजोळी गेली होती. तिच्या वयाची मामाची मुलं असल्यामुळे खुश असते तिथं ती. या सगळ्या वादळात ती सापडली नाही तेच बरं झालं होतं. काका आपल्याला बोलतात, रागावतात, आपल्याशी नीट वागत नाहीत हे तिला समजत होतं. एवढीशी पोरगी, 5वीत शिकणारी, यशपेक्षा 3 वर्षांनी लहान, तरी तिची समज मोठी होती. ती घरात रमायची, वहिनीच्या मागे मागे असायची. वहिनीच्या प्रेमात ती दादाचं वागणं विसरायची. यश असा नव्हता. 8वीत शिकणारा यश सतत घराबाहेर. आपली शाळा, आपला अभ्यास आणि आपले मित्र हे त्याचं विश्व होतं. मीही कधी त्याच्या विश्वात ढवळाढवळ केली नाही, त्याला कधी अडवलं नाही. राजासारखी त्याची कुचंबना व्हायला नको. रिकाम्या वेळात घरात राहण्यापेक्षा बाहेर मित्रांबरोबर असलेला बरा, असंच मला वाटायचं. त्यामुळं घरचं राजकारण त्याच्यापर्यंत पोहोचलं नव्हतं. दादाची हुकुमशाही त्याच्या वाट्याला आली नव्हती. पण छोटी विना दादाला सरळ सरळ विचारायची, का हो काका, तुम्ही सारखे चिडून का बोलता? दादा काही बोलण्याआधीच वहिनी म्हणायची, विना बाळ, तुझा काका चिडून नाही बोलत, त्यांची बोलण्याची ती स्टाईल आहे. विनाची आठवण येताच हे सगळं आठवलं.
आता डावीकडे घ्या, रिक्षावाल्याला सांगताच तो म्हणाला. मला माहीत आहे जाधवांचं शेत. शेत बघायला आलाय जणू, त्यांचा फोन आला होता. म्हणाले हळू न्या. तो म्हणाला, तुकाराम जाधव भारी माणूस आहे, कष्टाळू आणि प्रामाणिक. एका एकरात 100 टन ऊस काढतात बघा. शिवार कसं हिरवंगार आहे. भला माणूस आहे. अडल्या नडलेला घासातला घास देणारा माणूस. खरा आहे, मी म्हणालो. त्यांचा मुलगा सुनील माझा मित्र आहे. असं होय, धाकट्या मालकांचा मित्र तुम्ही. ते बघा, ते नारळाची झाडं दिसतात बघा, तेच शेत. आता रस्ता बरा होता. काकांनी तो करून घेतला असावा. 2च मिनिटात रिक्षा थांबली. ते एका छोट्या घरासमोर, आंब्याच्या झाडाशेजारी, त्याच्या सावलीत वर सिमेंटचे पत्रे टाकली एक खोली होती. सगळे खाली उतरलो. किल्ली होतीच माझ्याजवळ. यश जवळ किल्ली देऊन त्याला दाराचं कुलूप काढायला सांगितलं. यश पाठोपाठ आई बाबा सुलू गेले. रिक्षावाल्याला किती पैसे विचारल्यावर आदबीनं तो म्हणाला, फक्त 100 रुपये द्या, जाधवांचे पाहुणे, तेलापुरते द्या पैसे. तरी 200 रुपये त्याच्या हातावर ठेवत म्हणालो, असू देत, बघू पुढं मागं. रिक्षा गेली. खोलीचं दार उघडलेलं होतं. आत गेलो. खोली बऱ्यापैकी मोठी होती. कोपऱ्यात हारा, बुट्टी, खोरं, टिकाव, खुरपं, कासरा असं शेताला लागणारं काही काही होतं. सगळे उभारले होते. मीही उभा राहिलो. कोण कुणाशी काहीच बोलत नव्हतो. बोललं की आवाज जड होणार, डोळ्यात पाणी येणार, म्हणून सगळ्यांनीच मुक्याचं सोंग घेतलं होतं. जवळ पाणीसुद्धा नव्हतं. काय बोलायचं कुणाला काही सुचत नव्हतं. सगळे एकमेकांकडे बघायला लागले. काहीतरी बोलून वातावरण मोकळं करणं गरजेचं होतं. यश, बाहेर बघ किती छान आहे. मी यशला म्हणालो, आता चांगलं फार्म हाऊसमध्ये राहणार आपण, मजा आहे बुवा. झाडाखाली थंडगार वाऱ्यात छान अभ्यास होईल तुझा. अडचण एकच आहे रे. मी जरा हसतच पुढं म्हणालो, खेळायला मित्र असणार नाहीत रे. त्यात काय, शाळेत खेळून येईल की तासभर. बाबा म्हणाले, कुठं तर खेळलं की झालं की. काय यश? होय आजोबा. आजोबांना होकार देऊन त्यानं मला विचारलं, पण बाबा मी शाळेला जाणार कसा आणि परत येणार कसा? शाळा तर फारच लांब आहे ना.
तुझ्यासाठी सायकल आणतो की, का काळजी करतोस? म्हणताच खरं? त्यानं अविश्वासानं विचारलं. खोटं कशाला सांगितलं रे तुझा बाबा? बाबा म्हणाले, तो सायकल आणतो म्हटल्यावर आणणारच की. बरं जा बाहेर आता, बाहेर जाऊन शेतबीत बघ जा, म्हणून सुलूनं त्याला बाहेर पिटाळलं. मग मला म्हणाली, खोटी आशा दाखवू नका त्याला, आता सायकल कशी आणणार? आणू की, करू काहीतरी. काहीतरी म्हणजे काय करणार? म्हणून आपलं गळ्यातलं मंगळसूत्र काढून पुढ्यात ठेवलं आणि म्हणाली, हे घ्या, हे विका आणि सायकल आणा पोराला, जरा जुनी घ्या म्हणजे एवढ्या पैशात येईल. बायकोबद्दल प्रेम आदर वाटण्याऐवजी मला रागच आला. मी रागातच म्हणालो, मी काही बांगड्या भरल्या नाहीत तुझं मंगळसूत्र विकून सायकल आणायला, आणि अजून जिवंत आहे मी. मंगळसूत्र काढायला मी काही मेलो नाहीये. अरे जरा दमानं घे, तिची भावना समजून घे, आई मला म्हणाली. असं डोक्यात राग घालून घेऊन काय उपयोग? कुठून आणणार पैसे तू? सायकल म्हणजे काही कोथिंबीरीची पेंडी नाही, गेलास आणि आणलास बाजारातनं ते तसं. बाळा, सगळ्याचं सोंग आणता येतंय पण पैशाचं सोंग आणता येत नाही. आपण वाईट दिवसातनं जातोय तवा असं एकमेकावर रागवायला नको, त्यापेक्षा एकमेकांना समजून घ्यायला पाहिजे. मी सुलूकडं पाहिलो. तिच्या डोळ्यात पाणी, ती ते पुसून घेत होती. आधीच घरातून हक्कललो गेल्याची भावना, त्यात माझं तिच्यावर चिडणं. आई म्हणाली तसं तिची भावना आपण समजून घ्यायला पाहिजे होती. मला पटलं. मी मनात ठरवलं, आता आपल्याला चांगलं वागायला पाहिजे. पूर्वीसारखं खिसपीस करून चालणार नाही, समजूतीनं वागायला पाहिजे. चुकलं माझं, आईला म्हणालो आणि बघतच राहिलो. आईनंही आपल्या गळ्यातलं मंगळसूत्र काढून सुलूच्या मंगळसूत्राजवळ ठेवलं. म्हणाली, हे पण विक, एका मंगळसूत्रानं काय होणार? आमची मंगळसूत्र काही 2-4 तोळ्याची नाहीत, 7-8 मणी आणि 2 वाट्या सोन्याच्या, त्यात काय येणार? दोन्ही मंगळसूत्र विक, म्हणजे जुनी का होईना सायकल येईल, आणि उरलेच पैसे तर हातरून पांघरून घेऊन ये, मग बघू पुढच्या पुढे. पण आई, आता मात्र मला रडायला आलं. रडू नकोस, रडू नकोस, हेही दिवस जातील. मग कर म्हण नवं मंगळसूत्र दोघींना, तोपर्यंत काळं मनी काळी पोत बांधतो की गळ्यात, त्यात काय एवढं?
आणि तसं बी डोळ्यांसमोर आपण दोघं जित्त जागता असताना मंगळसूत्राचं रोडणं पाहिजेच कशाला रे? म्हणून बाबा हसले, म्हणाले, अडचणीतनं कसा मार्ग काढायचा हे बायकांच्याकडनं शिकायला पाहिजे बरं का. परांत्या. बाबा क्षणभर थांबले. आम्ही त्यांच्याकडे बघायला लागलो तसे चेहरा गंभीर करून म्हणाले, या दोघींकडं वेळ प्रसंगी विकायला मंगळसूत्र तरी हाय, पण आपल्याकडे काहीच नाही की रे. चांदीचा कडदोरा सुद्धा नाही बघ. खरं दरिद्री आपणच. आता काय दात उपटून देणार रे? दोघी खुदू खुदू हसल्या. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.